पुणे शहरात ब्राह्मण मतदारांची संख्या सुमारे 16 ते 18% एवढी असताना राजकीय पक्षांकडून नेहमीच ब्राह्मण उमेदवारांना डावलले जात असल्याच्या भावना आहेत. त्यामुळे येत्या पुणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये ब्राह्मण समाजाला योग्य आणि पुरेसे प्रतिनिधित्व मिळावे यासाठी सर्वच राजकीय पक्षांना सकल ब्राह्मण समाजाच्या वतीनं आवाहन करण्यात आलंय. यावेळी समन्वयक भालचंद्र कुलकर्णी, सहसमन्वयक ॲडव्होकेट ईशानी जोशी, प्रवक्ते विश्वजित देशपांडे, राजकीय समितीचे सदस्य विश्वनाथ भालेराव, मंदार रेडे, सुनील पारखी आदी पदाधिकारी उपस्थित होते. नुकत्याच झालेल्या नगरपालिका व नगरपंचायतीमध्ये देखील ब्राह्मण समाजातील सुमारे 50 कार्यकर्ते निवडून आले आहेत. एकट्या मराठवाड्यात 5 ठिकाणी ब्राह्मण नगराध्यक्ष निवडून आले आहेत. कोकण, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातून देखील मोठ्या संख्येने ब्राह्मण उमेदवार निवडून आले आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी देखील ब्राह्मण समाजातील अनेक चांगल्या कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवली होती, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला होता. महाराष्ट्रातील विविध 29 महापालिकांच्या निवडणुकीत देखील याची पुनरावृत्ती होईल. त्यादृष्टीने आम्ही सर्वच राजकीय पक्षांना असे आवाहन केले आहे की त्यांनी ब्राह्मण उमेदवारांना पुरेसे प्राधान्य द्यावे. प्रामुख्याने ब्राह्मण बहुल असलेल्या प्रभागांमध्ये याचा नक्कीच विचार व्हावा असे आग्रहपूर्वक सांगितले जात आहे. याबरोबरच सर्वसाधारण गटांमधून केवळ खुल्या प्रवर्गातीलच उमेदवारांना प्राधान्य देण्यात यावे, त्यामध्ये आरक्षित समाजातील उमेदवारांना तिकीट देऊ नये असे देखील आवाहन आम्ही राजकीय पक्षांना केले आहे. याबाबत भाजप म्हणून आम्ही राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना भेटून निवेदन तसेच सुमारे 30 उमेदवारांची यादी दिलेली आहे. यावर सकारात्मक विचार होईल असे आश्वासन देखील त्यांनी दिले आहे. त्याचबरोबर महायुतीचे घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट यांना देखील आवाहन केलेले असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे. याशिवाय congress पक्षाच्या पुण्यातील नेत्यांना देखील आम्ही लवकरच भेटणार असल्याचं विश्वजित देशपांडे यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी विश्वजित देशपांडे, सकल ब्राह्मण समाज समन्वय समिती पुणे शहर चा प्रवक्ता आहे. माझ्यासोबत भालचंद्रजी कुलकर्णी जे मुख्य समन्वयक आहेत, श्रीमती ईशानीताई कुलकर्णी ज्या ईशानीताई जोशी ज्या सहसमन्वयक आहेत, मकरंदजी मानकीकर आहेत, मंदारजी रेडे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यानंतर आमचे भालेराव विश्वनाथ भालेराव साहेब आहेत, ते या समितीचे सदस्य आहेत. माननीय तारे साहेब आहेत, मनोज तारे साहेब, ते देखील या समन्वय समितीचे सदस्य आहेत. एकूण पुणे शहरातल्या सर्व ब्राह्मण संस्थांची मिळून ही समिती तयार करण्यात आली आहे आणि या समितीच्या माध्यमातून पुणे महानगरपालिकेची येणारी जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये ब्राह्मण समाजाचे अधिकाधिक प्रतिनिधी निवडून द्यावे. आम्ही आमचं म्हणणं मांडलंय, प्रमुख सर्व नेत्यांना पत्र दिली आहेत आणि आजच्या पत्रकार परिषदेत देखील आम्ही आमचं म्हणणं मांडलं की 16 ते 18% लोकसंख्या पुणे शहरामध्ये ब्राह्मण समाजाची आहे आणि त्या अनुषंगाने ब्राह्मण समाजातील उमेदवारांना सर्व पक्षांनी तिकीटं दिली पाहिजे, संधी दिली पाहिजे.
यापूर्वी देखील म्हणजे आपण जर विचार केला तर एकेकाळी 22 नगरसेवक, त्यानंतर पुन्हा 16, मग नंतर आता मागच्या वेळेला 7, अशी करत करत ही संख्या घटत आली आहे. त्यामुळे ब्राह्मण समाजाला डावलण्याचं जे काही काम आहे ते या वेळेला होऊ नये अशी विनंती आम्ही सगळ्या नेत्यांना भेटून केली आहे. समाजामध्ये एक खूप मोठा अनरेस्ट आहे. हा अनरेस्ट अनेक ठिकाणी लोकांना कशाला मतदानाला जायचं हे आपल्याला कुणाला पाहतच नाहीत किंवा आपला विचारच करत नाहीत. आपण नोटा देऊया अशा प्रकारच्या विचारांपर्यंत हा अनरेस्ट पोहोचलाय आणि लोकशाहीमध्ये हा अनरेस्ट पोहोचू नये. शेवटी लोकशाहीत लोक किती आहेत, लोकसंख्या किती आहे याला फार महत्व आहे आणि ही 16 ते 18% जी संख्या आहे ही संख्या लोकप्रतिनिधित्वामध्ये देखील रिफ्लेक्ट झाली पाहिजे. जर तिथे 16-18% ज्या शहराची लोक ब्राह्मण समाजाचे आहेत तर तेवढेच नगरसेवक त्या पर्सेंटेजमध्ये नगरसेवक सभागृहात दिसले पाहिजे, अशी आमची ही आग्रही मागणी आहे. आम्ही सगळ्या पक्षांना भेटून ती मांडली आहे आणि सर्वांना आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून आम्ही ही विनंती करतोय की आपण नक्की आम्हाला त्या अनरेस्टकडे जाऊ न देता उलट एक चांगलं भवितव्य पुणे शहराचं घडवण्याच्या दृष्टीने जास्तीत जास्त प्रतिनिधी समाजाचे द्यावे, आपण त्यांना तिकीटं द्यावी अशी विनंती.